हां, तुम्ही तळणार होते ना पुढे?
काय तर तूच बघू गोड झालाय का नाही. गोड आहे, छान आहे का चाऊ? चावड्या छान लागते का रे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो दुपारचा एक वाजलाय बघा आता. आजचं वातावरण मस्त आहे बघा, बाहेर ऊन नाही काय नाही, मस्त आहे. आज आज गुरुवारी लाईट नाही गेली नाही आमची, नंतर गुरुवारी झाली. काय रे मोबाईल मोबाईल चार्जिंग करून ठेवली सगळे आपण पहिलेच.
आणि दरवेळेस करत नाही तो लाईट.
गुरुवारची लाईट जाते आमची इथं बघा. आज नाही गेली. काय झालं तुझं, काय चाललंय? मन थंड ठेवलं का नाही का प्युअर सगळं? कोल्ड्रिंक आणलं होतं बघा रात्री, स्प्राईट पिऊन टाकल्या दोघांनी. काय करते?
पुऱ्या.
पुरे पुऱ्या सांगू काय
मला पेपर द्या ना आमरस.
केलं का आमरस?
हां, फ्रीजमध्ये ठेवलं.
आमरस करून ठेवलं फ्रीजमध्ये.
मस्त थंड थंड झालाय.
काय तू म्हटले पेपर?
पेपर द्या पुरा.
चाव काय येते का नाही इकडं? पेपर देतो. किती हे चालू आहे आमचं.
Thank you. एवढं
जा तेवढं घे. पेपरवर ठेवणार का?
पेपरवर ठेवते तोपर्यंत तळेपर्यंत तरी तापतोय ना.
किराणा वगैरे भरा ना,
सगळं भरलं, कालच भरून ठेवलं.
सगळं भरलं.
हां, सगळं किराणा भरला, दळणं बिळणं करून दळण पण.
आता काय आता काय आणायचं नाही ना? दळण पण आणली का?
हां, दळणं पण आणलं.
कोण गेलं आणायला?
भाऊजींना पाठवलं.
चावून चप्पल घातली होती का नाही?
घातली ना, आणले आणले काल फ्रॉक पण घातली, चप्पल पण घातली.
हां का, बोला लवकर, भूक लागली आता. चला.
आता फ्रॉकवर डाग पण पाडले, आंबा खाल्ला तर.
डाग पण पाडले फ्रॉकवर,
हा हा, आंबा खात होती, धुतली फ्रॉक, आता निघतात का?
मग ते धुतले का? नवीन फ्रॉक फ्रॉकरीचं उग उद्घाटन केलं बघा.
आणल्या आणल्या घातली होती तिने.
बरं ठीक आहे, चला बोला पटापट चल.
<laughs> शॉर्टकट.
अशा काय पुढे
मग एक एक कुठं लाटत बसू, मोठी चपाती लाटायची. इथं गरम होते.
ह्यात काय भात का
हां, वरण भात केलाय.
आणि का डाळ?
नाही, डाळ इकडे द्या बरं तिला दूध.
दूध किती दिलं का दूध?
आणा तिची वाटी, मी टाकू त्याच्यात.
ए किटे या चल या, दूध देतो तर या. किटीची वाटी हीच आहे ग, तुझी वाटी दिसेना मला.
तिची वाटी बरं इकडे ह्याच्यात देते, ह्या डिशमध्ये देते.
दे.
कॅट फूड टाक ना तिला. आवाज देतो.
धर किटे, ये ये. काय पे बोलले तेल
तेल म्हणलं तेलातून तेलातून धूर निघायला लागला, तेल एवढं तापलंय.
मग बारीक कर की गॅस कर आपला काय करायचं
केला बारीक.
म्हणून पटकन चल, भूक लागली.
हा झाले.
असा कसा शेप दिला पुरांना?
तरी वाटीने केलं तरी बघा फरक.
तू सगळं लंपास केलं बघा.
तिला भूकच लागली होती.
एक एक सोड की.
हा तुम्ही तळणार होते ना पुढे?
काय तळतोच मी, तळतो
भाजत जाऊ दादा.
तळतो ना मी.
आमरस गोड झाला का बघा ना तुम्ही.
तू केला, तू काय सकाळी टेस्ट नाही बघितली का?
नाही बघितली.
का?
मला लक्षात नाही गेलं, आता लक्षात आलं. नाही तर खायच्या वेळेस गोड नसलं तर परत मला ओरडतात. फ्रीज लावा पहिलं. हो बर्फ झालाय त्याच्यात.
काढ की मग आता त्याला बाहेर.
हा का बर्फ झालाय.
हम्म.
टेस्ट करा.
सगळं बर्फ झाला बघा आमरसचा. बघू गोड झाला का नाही. हम्म. गोड आहे. या मित्रांनो सगळे जेवण करायला. झाला बघा सगळा स्वयंपाक, आमरस पुरी तर पापडा तळल्यात. आमचं खाली चालू चाऊचं आमच्या
तिने खाली पुरी.
पुरी खाल्ली आता. या सर्वांनी जेवण करायला. छान आहे का चाऊ? चावड्या छान लागते का रे? नाही खातोय तर खरं आणि छान लागत नाही. नाही तर मित्रांनो बघा आता साडेचार वाजलेले आहेत. चाऊचं आवरले बघा आता. चावली नवीन फ्रॉक घातली, काल आम्ही फ्रॉक आणली ना तिला, खुश आहे चाव. फ्रॉक घातली नवीन. असं करताना कसं बघा इकडे इकडे. काय करते आता?
काय नाही, वरण गरम करून ठेवते.
काय केलं? चहा केलाय का?
चहा केला, झाकून ठेवला, मग तुम्ही गेले बाथरूमला.
चहा करून टाकला बघा, छान आलाय मस्त. होय काय
राडा किती पडला बेडरूम मध्ये दाखव. श्रावणी कसं राडा केला बघा. पॅन्ट बिंट टाकली.
पुन्हा आताच आवडलं होतं, पुन्हा चाळून राडा केला बघा इकडं बघा, इकडे तिकडे वेळ सू करून ठेवली इथं. पाऊस पडतो वाटतं का?
पाऊस नाही पडत आहे, पण वातावरण तसं झालं.
मग पडत पडत असेल, सांगता येत नाही.
हम्म.
काय हा
थोडं थोडं यायला लागलंय वाटतं.
काय बरं घे चहा चल पटकन.
थोडं थोडं यायला लागलं वाटतं.
वरची कपडे आणली का?
आणि ते काय खुर्चीवर टाकलं.
बिस्किट देऊ का चहासोबत?
घे बिस्किट गुड डे.
गुटे.
थोडा दे. या मित्रांनो चहा प्यायला. इकडे आणलं चावणी.
बिस्किट आणलं चहाने. घ्या चहा.
हम्म, खावा, खा तू खा. हा.
घ्या पहिलं.
तू खा ना. का तुला नाही आवडत?
तुला चहा बिस्किट नाही खायचं? काय करते शाव? पप्पाची पप्पाची पाठ दाबते का?
कंबर दाबती. पाठ दाबती. खाली ये, खाली ये.
कशी पप्पाची पाठ कशी दाबते.
कमरावर ये जाऊ.
बाप- तिचे पप्पा म्हटले माझी पाठ दुखती, कंबर दुखते, तर उभा राहिली त्याच्यावर.
ये जाऊ खाली, चल. हा, इथं इथं दाब, इथं इथं दाब. हम्म. हम्म.
छान छान, मस्त मस्त.
तर मित्रांनो, चला आता ड्युटीवर जायचा टाईम झालेला आहे. आता बघा साडेसहा वाजलेत. आवरले बिवरले आता मस्त. चौथं झाले बघा. भिंतीवरचे डाग काढते कंगवेनी. वातावरण पण बाहेर झालं खतरनाक दिसतंय.
आभाळ आलेले.
जर्किंग वगैरे द्यायला लागेल ना?
हा.
जर्किंग वगैरे देतो. तर चला आता व्हिडिओ करू एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.